द प
द प
द म द ग
ग म म ग
सा ग ध प म ग रे सा.
सा ग ध प म ग रे सा.
सा ग ध प म
सा ग ध प म
नि ध प
नि ध प
नि ध प नि ध म नि ध ग
नि ध प नि ध म नि ध ग
म ग रे सा.
म ग रे सा.
सा सा नि ध प म ग रे सा. पा या. आता आपण म्हणतो ना, सद्गुरू आपल्या पाठीशी नेहमी असतातच. आता बघा, मगाशी मी खुर्चीवर बसलेलो असताना पडलो, पण हा पडदा त्या बांबूनं बांधल्यामुळे मी खाली पडलो नाही. नुसता त्या बाबांनी वाचवलं तिकडे, मी टांगला, नुसता असं टांगता राहिलो आणि खाली पडलो असता नक्की डोकं वगैरे आपटलं असतं, पण नाही, ते तो असं पडलो मी आणि असं टांगल्यासारखं जाणं मला, आणि मला नंतर उठवला. म्हणजे सद्गुरू पाठीशी असतातच आपल्या नेहमी. तुम्हाला दोन दोन ओळी मी ऐकवतो. राम नाम राम नाम ज्याचे मुखी तो नर धन्य तिन्ही लोकी. राम नाम राम राम नाम राम नाम राम नाम ज्याचे मुखी तो नर धन्य तिन्ही लोकी. राम नाम. एकदा बाबांचं जे गाणं आहे, राम म्हणा राम राम म्हणा, राम म्हणा राम राम म्हणा, कल्याण होईल कल्याण होईल, राम म्हणा राम राम म्हणा. राम म्हणा राम म्हणा श्री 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 राम म्हणा राम म्हणा राम राम म्हणा कल्याण होईल, कल्याण होईल. एकदा असंच बसलेलो होतो आम्ही आणि बाबांनी सहज विचारलं, बाबा तुम्ही राम म्हणा राम म्हणा कल्याण होईल, 7 जन्मांचे पाप तुमचे मिटून जाईल, हे खरं आहे का बाबा? तर बाबा म्हणाले, साहेब खरं आहे, राम नाम घरोघरी गेलं पाहिजे, हे बाबांचं वाक्य आहे. बाबा खरे गणपती भक्त, म्हणजे गणपतीचं हे करायचे बाबा जप त्यांना त्यांच्या गुरु महाराजांनी दिलेला. दत्तप्रभूंचे ते फार मोठे उपासक, आणि पण ते म्हणाले राम नाम हे घरोघरी गेलं पाहिजे. राम म्हणा राम राम म्हणा कल्याण होईल,
कल्याण होईल, कल्याण होईल,
कल्याण 7 जन्मांची पापे तुमची फुटून जातील, 7 जन्मांची पापे तुमची मिटून जातील, कल्याण.
कल्याण होईल, कल्याण होईल.
विभीषणाने रामाचे पाय धरले हो, विभीषणाने रामाचे पाय धरले हो, सुख संपत्ती राज्य त्यासी मिळाले हो, सुख संपत्ती राज्य त्यासी मिळाले हो. सुग्रीवाने रामाची मैत्री केली हो, सुग्रीवाने रामाची मैत्री केली हो, राज्य आणि पत्नी त्यासी मिळाली हो. राम म्हणा राम म्हणा राम म्हणा राम म्हणा, राम श्री राम, राम श्री राम. मनातल्या मनात तरी म्हणा, कारण बाबांचे हे सांगणं आहे की राम प्रत्येकच्या मुखात राम पाहिजे. मोठ्याने आपल्याला लाज वाटत असेल, मनातल्या मनात माझ्या बरोबर म्हणा, श्रीराम श्रीराम राम श्रीराम श्रीराम श्रीराम. वाल्या कोळ्याने रामाचा जप केला हो, वाल्या कोळ्याने रामाचा जप केला हो, वाल्मिकी होऊनी रामायण लिहिले हो, वाल्मिकी होऊनी रामायण लिहिले हो. रामाचे पाय लागता अहिल्या उद्धरली हो, रामाचे पाय लागता अहिल्या उद्धरली हो. आणि विमानातून स्वर्गात गेली हो. राम म्हणा राम म्हणा राम राम म्हणा, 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 राम म्हणा राम राम म्हणा.
कल्याण होईल, कल्याण होईल, कल्याण होईल.
बजरंगाने रामाची भक्ती केली हो, बजरंगाने रामाची भक्ती केली हो, बजरंगाने रामाची भक्ती केली हो. मला बजरंगाने रामाची भक्ती केली म्हटल्यावर मला आठवलं, एका संताने मला छान सांगितलं. आपण हनुमानाच्या मारुती रायाच्या मंदिरात गेलो आणि भीमरूपी महारुद्रावज हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना सगळं जरी गायलो किती तरी मारुतीराय तेवढा खुश होत नाही जेव्हा आपण त्या मारुतीरायाच्या मंदिरात आत जातो आणि फक्त एकदा श्रीराम हे म्हणतो, तो इतका खुश होतो. पण आपल्या गुरूंचं नाव घेतल्यावर आपण खुश होतो काय? हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मारुतीराय एकदा फक्त श्रीराम म्हटल्याने एवढा खुश होतो. आपण किती 11 वेळा त्यांचे जरी हनुमान स्तोत्र म्हटलं भीमरूपी महारुद्रा, तेवढा खुश होत नाही जेवढा एकदा दोनदा तीनदा प्रभू रामाचं नाव घेतल्यावर खुश होतो. बजरंगाने रामाचा जप केला हो, बजरंगाने रामाची भक्ती केली हो, बजरंगाने रामाची भक्ती केली हो,
बजरंगाने रामाची भक्ती केली हो,
म्हणून तो चिरंजीव झाला हो,
म्हणून तो चिरंजीव झाला हो.
रामदासी दिगंबर सेवा करतो हो, रामदासी दिगंबर सेवा करतो हो. रामदासी दिगंबर सेवा करतो. आता रामदासी दिगंबर कोण आहे? गणेश बाबा. त्यांनी स्वतःला रामदासी दिगंबर सेवा, रामदासी म्हटलंय आणि दिगंबर म्हटलंय आणि सेवा करतो हो म्हणजे गणेश बाबा. रामदासी दिगंबर सेवा करतो हो, रामदासी दिगंबर सेवा करतो हो, रामदासी दिगंबर सेवा करतो हो, रामदासी दिगंबर सेवा करतो हो. ते गणेश बाबा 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 बाबा, रामदासी दिगंबर सेवा करतो हो, रामदासी दिगंबर सेवा करतो हो. रामदासी दिगंबर सेवा करतो हो, म्हणून सुखी आणि आनंदी झाला हो, म्हणून सुखी आणि आनंदी झाला हो. राम म्हणा राम राम म्हणा, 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 राम म्हणा राम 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 श्री राम श्री राम श्री राम श्री राम श्रीराम श्रीराम. राम म्हणा राम राम म्हणा, कल्याण होईल, कल्याण होईल. राम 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 राम.
राम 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 राम.
राजा राम सीताराम राजा राम सीताराम राजा राम सीताराम राजा राम सीताराम.
राजा राम सीताराम राजा राम सीताराम राजा राम सीताराम राजा राम सीताराम.
राम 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 राम
राम राम राम
राम राम राम राम
राम राम राम
राम राम राम राम
राम राम राम
राम राम राम राम
राम राम राम राम
राम राम राम राम
राम राम राम राम.
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.
राम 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 राम
राम राम
राम राम राम राम राम राम राम. मला स्वतःला बाहेरचा जो राम, प्रभू राम बाहेर जे उभे आहेत मंदिरात, बाहेर जे उभे आहेत फोटोमध्ये, मला स्वतःला त्याच्यापेक्षा माझ्यामध्ये जो आत्माराम आहे तो मला जास्त भावतो बाहेरच्या रामापेक्षा. प्रत्येकाच्या हृदयात तो आत्माराम आत्म्याच्या रूपाने वास करून बसलेला आहे, म्हणून त्याला म्हटलंय आत्माराम. तो राम आत्म्याच्या रूपाने प्रत्येकाच्या हृदयात वास करून बसलेला असल्यामुळे आपण कुणालाच नावं ठेवू शकत नाही, आपण कुणालाच काही म्हणू शकत नाही, प्रत्येकाच्या हृदयात तोच राम आहे. तर आज आमची म्हणजे आम्हा सर्वांची सेवा इकडे रुजू झाली असं मी समजतो. तेवढी माझी सेवा चांगली नाही झाली, पण सेवा ही सेवा असते, चांगली वाईट. सद्गुरूंच्या चरणी जी सेवा होते आणि सद्गुरू रुजू करून घेतात ती वाईट असू दे चांगली, त्यांनी एकदा रुजू करून घेतली म्हणजे ती सेवा चांगलीच असते. आपणा सर्वांना मी सर्वांचे आभार मानतो आणि सर्वांना शतशः नमन करतो, कारण आपण इकडे आलात, ह्या सोहळ्याला उपस्थित राहिलात आणि परमपूज्य म्हणायला परमपूज्य सद्गुरूंची गणेश बाबांची समाधी म्हणजे समाधी दिवस. पण मला नेहमी असं वाटतं, जेव्हा हे संत समाधी घेतात, देह ठेवतात, तेव्हा त्यांचं आणखी पूर्ण चराचरात फिरणं खूप वाढतं. जेव्हा त्यांच्या शरीरात ते असतात तेव्हा ते जेवढं कमी असतं त्याच्या 10 पटीने त्यांचं सगळं ते त्यांचं भ्रमण खूप वाढतं. म्हणून आपण असं समजूया की गणेश बाबा समाधी मंदिर आहेच बाबा, समाधी आहे ही बाबांची, म्हणजे समाधीला अत्यंत महत्त्व आहे. शिर्डीला साईबाबांची समाधी, अक्कलकोटला स्वामी समर्थ महाराजांची समाधी आहेच. पण आपण एक असा जप करूया की जिकडे मी जातो तिकडे गणेश बाबा माझ्यासोबत आहेत, जिकडे मी जाईन. तुम्हाला एक साधी गोष्ट मी सांगतो, एकच मिनिट. एक पुस्तक मी वाचत होतो गुरु नानकजींवर, एक छान पुस्तक लिहिलं आहे एक त्यांची डिव्होटी पंजाबी इंग्लिशमध्ये पुस्तक लिहिलं आहे. आणि तिने असं लिहिलं आहे, उपासना करताना तिला असा दृष्टांत झाला की आपण शौच करतो आणि ती आपल्या सोसायटीमध्ये कुठेतरी ती शौच जाते, ती टाकी असते, सगळ्यांचं शौच त्या टाकीत जातं, प्रत्येक सोसायटी ती टाकी असतेच. तर त्या शौचाचं झाकण उघडलं जातं आणि गुरु नानकजी त्या शौचातून हळूहळू वर येतात, पांढरा शुभ्र त्यांनी पेहराव केला आहे, कुठेही काही लागले नाही त्यांचं, एकदम जसं आहे शुभ्र.
ती एकदम ओरडते, नानकजी क्या कर रहे हैं आप, कहाँ से बाहर आ रहे हैं, बाहर आ रहे हैं, where are you coming from, this is not fair, ये बराबर बिलकुल गलत है. तर नानकजी त्यांना सांगते, बिलकुल सच है बेटा, मैं वहाँ भी मैं ही हूँ, आपके वॉशरूम में भी मैं ही हूँ, आपके टॉयलेट में भी मैं ही हूँ, एक जगह ऐसी नहीं की जहाँ मैं नहीं हूँ. आणि ती एकदम खडबडून जागी, त्या दृष्टांतातून जागी होते. तात्पर्य काय, गणेश बाबांना आपण घेऊन सगळीकडे फिरूया. भाजी आणायला जातो, बाबा तुम्ही पण या माझ्यासोबत, येतात हो. हां, आपण शॉपिंग करायला, बाबा आपण छान शॉपिंग करायला जातो, तुम्ही पण या माझ्यासोबत, येतात हो. बाबा मी आता गायला जातो सेवा करायला, तुम्ही पण माझ्यासोबत या, येतात हो. सर्व व्यापक आपण सद्गुरूंना करूया. थोडीशी आपली उपासना आणखी वाढवूया. आणि जे आपण अगदी असं समजतो की बाबा फक्त समाधी मंदिरात आहेत, आहेतच, पण आणखी उपासना थोडी वाढवून की जिकडे मी जाईन तिकडे बाबा माझ्यासोबत आहेत, असं आपण करू. पुन्हा एकदा विवेक भाऊ, सॉरी विवेक महाराज, मी त्यांना विवेक भाऊ पूर्वी म्हणायचो, पण आता मी त्यांना विवेक महाराज म्हणतो. केवढी गायत्रीचं पुरश्चरण एवढं यांनी केलेलं आहे. नंतर नर्मदा प्रदक्षिणा, नंतर वाराणसीला राहून गायत्री आईचं मातेचं पुरश्चरण, केवढी उपासना. म्हणून मी त्यांना आता विवेक भाऊ म्हणत नाही, विवेक महाराज म्हणतो. तर आपणा सर्वांचे आभार. ज्यांची साऊंड सिस्टीम हे आमचे राम, प्रभू राम, तर एवढी छान यांची सिस्टीम असते, यांना काही सांगावंच लागत नाही, एकदा ठेवली की बस, त्यांच्यासाठी जोरात टाळ्या एकदा. आणि आणखी एक तुम्हाला सांगतो, कलाकार जो मोठा होतो ना, तो बऱ्याच त्याचं श्रेय त्यांच्या पत्नीला असतं, बरंच श्रेय. कारण आत्ताचे प्रोग्राम 7 वाजता सुरू होऊन 10ला आपल्याला संपवावे लागतात. पूर्वी आम्ही प्रोग्राम सुरू करायचो 10, 10:30 वाजता, प्रोग्राम संपायचे रात्री 2-2:30 वाजता. त्याच्यानंतर घरी जाईपर्यंत जर मुंबईत असला तर 3, 3:30. पण माझी बायको कधीच तिने असं केलं नाही की जेवण ठेवून दिले टेबलावर, तुम्ही ते आहे तसं जेवून घ्या. ती उठायची, ते जेवण गरम करायची, असं कधीच एकदाही झालं नाही की तिने असं सांगितलं, नाही नाही आता मला कंटाळा आला आहे, काही 3:30 वाजता तुम्ही नेहमी येताय, 3 वाजता हे काय वेळ आहे यायची, 4 वाजता तुम्ही येता आणि आता तुम्ही जेवून घ्या, पाहिजे तुम्हीच गरम करा, असं कधीच झालं नाही. आणि आर्टिस्ट कलाकार म्हटल्यावर एक असं समजलं जातं तो मुडी असतो आणि असतोच. मी बऱ्याच वेळा मूड माझा चेंज होतो, मी किती वेळा चिडतो, किती वेळा रागावतो, पण ते हे सगळं सांभाळणं गृहिणी म्हणून म्हणजे आम्ही कलाकार बाहेरचं सगळं सांभाळता आणि घर सांभाळणारी ही आपली बायकोच असते. तिच्यासाठी एकदा टाळ्या. यस, म्हणजे सगळ्या नवऱ्यांनी हे लक्षात घ्या, म्हणजे बायकोपुरतं, माझ्या बायकोपुरतंच नाही, सगळ्यांच्या बायकांपुरतं. आणि बायकोनी आता घरी गेल्यावर प्रत्येक नवऱ्याला उद्या जर असे वागले नाही तर विचारा काल कडकडे काय बोलले होते. हां, तर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानून आजचा हा कार्यक्रम इकडे संपलेला आहे. धन्यवाद.